पिठी साखर, रवा रवा बारीक घेतलाय, अर्धी वाटी तूप, वेलची जायफळ मिक्सरमध्ये बारीक करायचं साखर घालून. मस्त असं छानपैकी लाडू बनवायचं.
रवा जर पाचशे ग्रॅम घेतला तर साखर चारशे ग्रॅम घ्यायची. तुम्हाला जर गोड लागत असलं तर मग किलोला किलो घ्यायचं, गोड नसतं लागलं तर त्याच्यात साखर शंभर ग्रॅम कमी घ्यायची. मस्त असे लाडू तयार होतात. जायफळावरून टरफला असतं, जायफळ फोडायचं आणि थोडासा तुकडा जायफळचा घालायचा, जास्त जायफळ घालायचं नाही.
जायफळ, वेलची, साखर टाकून बारीक करायची. साखर टाकल्याने छान बारीक होत असते. तूप घालून घ्यायचं, रवा घालायचा, मस्त असा भाजून घ्यायचा. जायफळ वेलची अशी चाळून घ्यायची. मस्त असा खरपूस भाजून घ्यायचा, जाळायचा नाही, जास्त ब्राऊन कलरचा पण होऊन द्यायचा नाही. बारीक गॅसवरती छानपैकी भाजून घ्यायचा. मस्त असा खरपूस भाजून घ्यायचा, जाळायचा नाही, जास्त ब्राऊन कलरचा पण होऊन द्यायचा नाही.
बारीक गॅसवरती छानपैकी भाजून घ्यायचा. वेलची पावडर टाकून घ्यायची, चांगली मिक्स करायची. मस्त असा भाजून झालाय. पिठी साखर घालून घेऊ, चांगलं मिक्स करून घ्यायचं. दहा मिनटं झाकून ठेवायचं. मिक्सरमध्ये जराशी फिरवून घ्यायचं म्हणजे छानपैकी लाडू बांधता येईल. मस्त असं मिक्सरमध्ये फिरवायचं.
छान असे लाडू बांधून घ्यायचे. रव्याचे लाडू जर वळत नसेल तर थोडंसं तूप जास्त टाकायचं भाजून झाल्याच्या नंतर, नाहीतर मिक्सरमध्ये जास्त वेळ फिरवायचं, जेणेकरून साखर चांगली गरम होते, पागळते आणि लाडू चांगले छान येतात आणि बांधता पण येतात. रव्याचा लाडू बांधायचा असला तर रवा बारीक घ्यायचा, जाडसर रवा घ्यायचा नाही, मग ते लाडू बांधायला जरा थोडं तकलीफ होती. रव्याचे लाडू जितके सोपे असतात ना तेवढे बांधायला अवघड असतात. आणि तुम्हाला जर जास्त दिवस रव्याचे लाडू टिकवायचे असले ना, दूध वगैरे काय टाकायचं नाही.